पैठणीचा कार्यक्रम आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे या गावातील सर्वच मान्यवर, यामध्ये खास करून मी उल्लेख करेल कालिदास गरड असतील, गणेश होले असतील, मनोज होले असतील, निलेश बागल असतील, सचिन भाऊ कांबळे असतील, सचिन भाऊ गरड असतील, लक्ष्मण होले, अतुल जगडे, दत्तात्रय पाटील, गोरख निंबाळकर, त्याचबरोबर सुनील गरड, संदीप कटारे, प्रल्हाद सांगडे, नितीन निंबाळकर, गोपीनाथ जमदाडे, बाळासाहेब रणसिंग, मंगेश. घरापुरती आणि मुलापुरती आणि शेतीपुरतीच मर्यादित वस्तू म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं आणि त्याच खऱ्या अर्थानं त्या दृष्टीनं आपण आज या ठिकाणी आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्त्रियांचा सन्मान आणि खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सन्मान्य प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानं 2021 पासून या गटाच्या निर्मितीसाठी मी प्रयत्नशील होतो. आत्ताच तात्या साहेबांनी सांगितलं, सचिन भाऊंनी सांगितलं की या गटाची निर्मिती करत असताना गणेशजी पालवे असतील, सचिनजी पोटरे असतील, त्याचबरोबर सगळे माझे सहकारी, आम्ही सर्वांनी प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्याकडे मागणी केली, 4 गटाच्या ऐवजी आपल्या कर्जत तालुक्यामध्ये 5 गट निर्माण केले जावे आणि त्या मागणीला खऱ्या अर्थाने यश आलं आणि या गटाची निर्मिती झाली. हा गट होत असताना काही भाग आपला कर्जत तालुक्यातील तालुक्याच्या बगटाचा जवळचा जोडलेला आहे आणि काही भाग जो आहे तो राशींच्या जवळचा जोडलेला आहे, असं म्हणून हा एक गट तयार झालेला आहे. या गटामध्ये मी या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छुक आहे. मात्र आपण सर्वजण जर आशीर्वाद देत असतील, आपण सर्वांनी जर इच्छा व्यक्त केली तरच ह्या गोष्टी शक्य होणार आहेत. आपल्या ज्या समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी सन्माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मी सदैव प्रयत्न करीन. त्याचबरोबर तुम्ही एखादा मोठा उमेदवार जर निवडून दिला तर त्या उमेदवारापाशी जाण्यासाठी तुम्हाला अनंत अडचणी असतात, तो तुमचा ऐकूनच घेईल याची पण खात्री नसती. मी एक सामान्य कुटुंबातील, सर्वसामान्यातील आणि तुमच्या आमच्यातील एक साधा माणूस आहे आणि माझी मंडळी सुद्धा अतिशय साधी आणि सरळ स्वभावाची आहे. तिचं शिक्षण थोडंफार कमी जरी असलं तरी मात्र तिला सर्व स्त्रियांची, सर्व समाजातील गोष्टींची आणि प्रश्नांची अतिशय चांगल्या प्रकारे जाण आहे. ती प्रत्येक गोष्टीला हाताळण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही याची देखील मला जाणीव आहे. आपणा सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी मी आपणा सर्वांना एकच विनंती करेल, आपल्या समस्या कुठल्याही असो त्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि या पुढील काळामध्ये आपण सर्वजण आम्हाला साथ द्याल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
त्यांना आशीर्वाद द्यायचा का जरा हात वरती करा. अरे वा पप्पू शेठ, स्टेजवरील सर्वांनी हात वरती करा, महिला भगिनी हात वरती केलाय, तिकडे पुरुष बांधव तुमचा जन आशीर्वाद, पाठीमागे आमचे बाबा चिंच खाली बसलेले बाबा पप्पू शेठ, खूप मोठा जन आशीर्वाद तुमच्या सोबत आहे, वैशाली ताई सोबत आहे. आणि यानंतर आदरणीय.